आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की वेव्सच्या वेळी माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वामध्ये माननीय I&B minister Shri Ashwini वैष्णवजींनी जी घोषणा केली होती की मुंबईमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सारखं Indian Institute of Creative Technology (IICT) हे सुरू करण्यात येईल आणि या IICT करता महाराष्ट्र सरकारने फिल्म सिटीमध्ये गोरेगावमध्ये एक जागा दिलेली आहे. त्याकरता भारत सरकारने ₹400 कोटी बिल्डिंग बांधण्याकरता दिलेले आहेत. अतिशय आयकॉनिक अशा प्रकारची बिल्डिंग ही त्या ठिकाणी तयार होते आहे. पण 2 वर्ष वाट न पाहता लगेच IICT सुरू करण्याकरता या ठिकाणी एक कॅम्पस सुरू करण्यात आलेला आहे आणि आजपासनं त्याच्या ऍडमिशन देखील ओपन झालेले आहेत. रेकॉर्ड वेळेमध्ये IICT सारखी आयकॉनिक इन्स्टिट्यूट, जी केवळ भारत सरकारची किंवा महाराष्ट्र सरकारची इन्स्टिट्यूट नाही, तर ही क्रिएटर्स इकॉनॉमीची इन्स्टिट्यूट आहे, त्या इंडस्ट्रीची इन्स्टिट्यूट आहे. कारण देशातल्या या क्षेत्रातल्या ज्या सगळ्या नामांकित कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं कोलॅबरेशन होऊन IICT तयार होते. त्यामुळे ही पहिली इन्स्टिट्यूट आहे की जी इंडस्ट्री पार्टनरशिपमध्ये आणि सगळ्या आयकॉनिक इंडस्ट्रीजला एकत्रित आणणारी आहे. आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी आहे त्याच्याही सोबत एक टायअप करण्यात आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबई जे देशाचं एंटरटेनमेंट कॅपिटल आहे ते अधोरेखित करण्याकरता भारत सरकारने नेक्स्ट जनरेशन एंटरटेनमेंट जे आहे याच्याकरता जो सगळा ह्युमन रिसोर्स तयार होणार आहे तो तयार करण्याचं महत्वाचं केंद्र म्हणून मुंबईला निवडलं आणि त्याची आज सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मी भारत सरकारचे आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे, माननीय मंत्री महोदय अश्विनी वैष्णवजींचे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आणि मुंबईच्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीच्या वतीनं खूप खूप आभार मानतो.